आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज निमित्त मस्त स्पेशल नॉनव्हेज शिजतंय घरी. तर ही सगळी आहे आमची फॅमिली. शार्वी हाय, इकडे बघा. Hello guys, welcome back to the new blog. तर आज आम्ही आलोय <laughs> माझ्या नंदेला आणि आमच्या भाचीला घ्यायला शिरोली फाट्याला. आणि नेमकं आमची गाडी बंद पडली आणि आम्ही ऑलमोस्ट 9 वाजता निघालो होतो, 9:30 वाजता. तर आत्ता वाजलेले आहेत 12:30, तरी आम्ही अजून इथंच आहे शिरोली फाट्याला. तर आमची भाची कंटाळली इकडे आता. ये ये कर, ये ये कर, माया माया कर, माया माया चार्ली, सेकंड कर चार्लीला, माया माया. फ्लाइंग किस दे चार्लीला, फ्लाइंग किस दे. गेले चार्ली.
ए, वाघ कधी ब्रश करतो का? वाघ कधी ब्रश करतो का? हा?
आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज निमित्त मस्त स्पेशल नॉनव्हेज शिजतंय घरी. एक साईडला सुक्कं झालेलं आहे आणि इकडे रस्सा पण शिजलाय. रस्सा प्यायला मस्त चमचा आणि हे घेऊन रेडी एकदम.
नाही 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 नाही, काहीच नाही, किरकोळ आहे.
आहा, शार्वी रस्सा इथं टेस्ट करते. मस्त आहे. इकडे पप्पा सुक्क टेस्ट करतायत आणि आमची शार्वी रस्सा पिते. शार्वी काय लागलं पाहायला? भारी झाले शार्वी.
चटणी मीठ लागले का? लागलं लागलं.
शार्वी छान आहे.
काय नाही.
आहा,
वाव.
इकडे रस्सा पिणे, एक एक साईडला सुक्क खाणं चालू आहे. शारी बाबांना काय? शारी.
काय काय
म्हणजे
मला पण असायला पाहिजे रे मग.
हॅलो.
चार्जिंग करायलास का काय?
शिरोली तालुका फिरून दाखवलं. निलेश शिरोई तुम्ही टायमर आहे.
व्हिडिओ घालूय.
व्हिडिओ चालू आहे.
गेला म्हणून गेलतो, त्यांना म्हणलं एअरपोर्टच्या जवळ म्हणून हॉटेल दे बाबा, तो चांगला आहे.
आणि कॉस्ट ऑफ लिव्हिंग पण भरपूर आहे तिथं. राहणीमान चांगला आहे बेंगलोर. पण त्याच्याप्रमाणे कॉस्टली पण आहे ना.
Up and down. Up down. आमचे घरचे सगळे मंडळी आलेले आहेत. तर आता आमची भाऊबीज चालू आहे.
नको मला मोबाईल.
ते नाही खाली.
हिला पण लाव, शार्वीला पण लाव.
शार्वीला पण लाव.
ओ ओ ओ टिको टिको ये टिको.
बघ कसं.
ये. इकडे बघा. आली दिवाळी,
नमस्कार करा, नमस्कार, नमस्कार करा, नमस्कार करा. हा, नमस्कार.
आली दिवाळी.
मम्मी, गाणं लाव.
Thank you.
झालं ना?
झालं.
आता माऊ ओवाळ, माऊ माऊ.
ये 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 म्हणा ये.
आता ये.
ए शेपड्या.
मम्मी.
Yes baby, come.
ती नंतर करते की. तू कर ना पहिला काही. ए, तू कर ना पहिला. थांब थांब, जिथं थांब, जिथं थांब.
थांब एक मिनिट.
मोबाईल पडला काय?
अंगठी नाही काढली.
अरे, मोबाईल पडला ना.
तू टीव्ही बंद कर चालू.
तुझा मोबाईल खाली पडला होता.
हो, thank you.
Sharvi.
मामा.
नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार करा,
ये.
नमस्कार करा ना.
बघ, ओवाळणार का तू? मामा पैसे देतात बघ.
<laughs>
ही आमची मोठी भाची आहे वेदू. नंबर भाची आद्विका.
असं करा तुझा कॅमेरा घ्यायला.
आद्विका ये.
ये. शारी.
अरे आदू दीदीला गिफ्ट दिला का?
दिले की गिफ्ट. जिजा आता जिजा या लवकर या.
जिजा.
हा, जिजा पकड.
हे आमचं लास्ट नंबर, सगळ्यात छोट.
हे डान्स करता येतोय.
आरती पकड.
हे आमचं लास्ट नंबर छोट.
तिच्या मागोभर, तिच्या मागोभर, तिच्या मागोभर तू हा ये.
आत घे तिला, हाताच्या आत घे. हा, आता तू पकड आरती, ती फक्त हात लावते. हा, ओके, गुड.
सोडलंय. नमस्कार करा.
नमस्कार.
नमस्कार.
हा, तू माझं पिल्लू.
ये.
बर्फी.
मी तुझा पण
ह्यानं फोडलं तर धाता आलं, सगळं बुकना केलं त्याचं ते. बसा बसा, सेट वा, सेट वा लवकर.
काय मला सांगाय.
हॅपी दिवाळी.
हॅपी दीपावली एकदा, शुभ दीपावली एकदा.
चालू करू?
हा, हे चालूच आहे की.
चालूच आहे ना?
चालूच होतं.
आकाश का?
जिजा खाली बस. जिजा, हॅपी दिवाळी बोलायचं.
खाली बस.
1 2 3 4 बोल.
हा.
ओके.
कसं असं
होय काय?
खाली बस, खाली बस, खाली
हात जोडणार खाली.
हात जोडून काय?
बस.
काय असं करणार? हॅपी दिवाळी.
शार्वी
हॅपी दिवाळी. हा.
हॅपी दिवाळीला असं करा आणि शुभ दीपावलीला असं करा.
मांडी घालून बस.
हा, आकाश दिसतोय का आपण?
दोन्ही म्हणायचं आता.
पहिला हा दिसतो.
हा.
तिरका झालाय आकाश,
पहिला काय म्हणायचं सांग.
हॅपी दिवाळी.
तिरका.
पहिला हॅपी दिवाळी.
फोन तिरका झालाय.
हा, ठीक आहे, थोडं चालू करा का?
तू दिसालायस आकाश.
हा.
दिसतोय ना सगळे.
हा, दिसतो.
हा.
ए, स्टार्ट नाही केलं ना?
केले केले.
केलंय.
एक एक
वन.
पहिला काय म्हणायचं आहे?
हॅपी दिवाळी आणि थंब करून असं
थांब थांब.
आणि शुभ दीपावली असं करून बोल.
दोन्ही हाताने. हा हा.
हा, वन.
एक, दोन, तीन.
हॅपी दिवाळी.